लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच T V, fridge, washing machine, आटाचक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, Flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी.
मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या या सोलापूर जिल्ह्यातल्या पंढरपूर तालुक्यातल्या मौजे कासेगाव आणि अनोली येथील कष्टकरी द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांनी त्यांच्या द्राक्षाच्या बागेवरती फवारणी करण्यासाठी आलेल्या द्राक्षावरती मौजे अनोली येथील यश किरण ॲग्रो एजन्सीमधून की फवारणी औषध घेतलं होतं. परंतु अक्षरशः ती औषध फवारल्यानंतर ह्या शेतकऱ्याचं घड आलेलं मणी गळून पडलं, पाने गळून पडली आणि तेरा ते चौदा काशीगाव अनोलीच्या शेतकऱ्यांची अक्षरशः वाट लागली. कोट्यवधी रुपयाचं नुकसान झालं, अडीच ते तीन कोटीचं नुकसान आहे. या बाबतीत कृषी अधिकाऱ्याला पंढरपूरच्या कळल्यानंतर तातडीने त्यांनी पंचनामे केले, पाहणी केली आणि त्यांनी तपासणीसाठी ते औषध खरं काय आहे नक्की ते तपासणीसाठी प्रयोगशाळा पुणे विभागाकडे पाठवलं. आणि या बाबतीत शेतकरी डोळ्यातनं पाणी आणून त्यांना सारखी विनंती करत होते कृषी अधिकारी पंढरपूरचे सूर्यकांत मोरे लांडगे साहेब यांच्याकडे, उपविभागीय अधिकारी आणि गौसाने जिल्हा कृषी अधीक्षक अधिकारी, की काय विकार आमचं जगणं मुश्किल झालं आहे, कर्ज आहे आमच्या बोकांडी, लवकरात लवकर आम्हाला त्याची नुकसान भरपाई कंपनीकडनं द्या. तर ह कृषी रसायन कंपनी दिल्लीची त्यांचं औषध सचिन पाटलामार्फत त्या अनोलीच्या दुकानात गेलं होतं. तर अक्षरशः ह्या सचिन पाटलानं ह्यांना नादी लावलं, दिल्लीतनं मी भेटून येतो, साहेबांना सांगतो, कंपनीच्या बॉसला बोलतो. पुन्हा पुण्यात बैठक लावली, त्या पण बैठकीत त्यानं सांगितलं बघू प्रयत्न चालू आहे माझा. अक्षरशः मला कळल्यानंतर दुःख वाटलं की राज्याचे कर्तव्यदक्ष कृषीमंत्री धनंजय मुंडे साहेबाला लोकप्रतिनिधींनी माझ्या सोलापूर जिल्ह्यातल्या फोन लावून सांगितल्यानंतर त्यांनी कृषी आयुक्ताला सांगितलं की कंपनीकडनं नुकसान भरपाई द्या, ते शेतकरी कासेगावचे अनिलोजी कोण आहेत त्यांना नुकसान भरपाई मिळवून द्या, न्याय द्या. तरीसुद्धा साडेचार महिने झालं पण कारवाई नाही, कुठलं चार वेळीचं उत्तर नाही, त्यांची नुकसान भरपाई नाही. ह्या सगळ्या चालू असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं माझ्याकडे ज्यावेळेस आले शेतकरी भेटायला त्या टायमाला आम्ही सोलापूर जिल्हा संघटक सुरेश बापू नवले, जिल्हा अध्यक्ष नाना मोरे, पुन्हा आमचे किशोर दत्तू, चंद्रकांत निकम, आम्ही सगळेजण मिळून मुंबईला मंत्रालयात जाऊन निवेदन दिली आणि त्याच्या पोच घेतल्या, सचिवांना भेटलो आणि पुणे कृषी आयुक्त कार्यालयासमोर आम्ही त्यांच्या दारात अठरा तारखेला म्हणजे मंगळवारी अठरा सात दोन हजार चोवीसला बेमुदत धरणे आंदोलनाला पडत्या पावसात सुरुवात केली.
त्या आंदोलनाची दखल चर्चा करून राज्याचे कृषी संचालक विकास पाटील यांनी लेखी आदेश केला आणि हे कंपनीचे सचिन पाटील डीलर आणि त्यांचे इतर दोन तीन संचालक आणि हे अनोलीचे भ्रष्ट दुकानदार दिसले ह्यांच्यावरती फसवणुकीचे गुन्हे दाखल करा म्हणून तातडीनं आदेशाचं पत्र आमच्या हातात गेटच्या बाहेर येऊन आंदोलनस्थळी दिलं आणि त्याची दखल घेऊन कृषी अधिकाऱ्याला आदेश दिल्यामुळं त्यांनी स्वतः आम्ही परवा दिवशी पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये गेलो आणि ह्या भामट्यांवरती गुन्हा दाखल केला. परंतु माझ्या त्या निवेदनात गुणनियंत्रण अधिकारी धनंजय पाटील आणि तालुका कृषी अधिकारी यांनी आर्थिक पॅकेज घेऊन देवाणघेवाण करून ह्या शेतकऱ्यांचा वाट लावण्याचा निर्णय घेतला होता सहा महिन्यापूर्वी. प्रयोगशाळेचा रिपोर्ट इथं म्हणजे बघू आम्ही कंपनीला दाखवतो, ही कंपनीकडनं नुकसान भरपाई मिळवून देतो. आणि प्रयोगशाळेचा रिपोर्ट आला की ही औषध बनावट आहे. मग ह्या कृषी अधिकाऱ्यांनी ह्या भामट्यांनी शाळा चालू केली की तुम्ही आता ग्राहक मंचात जावा. अरे ग्राहक मंचाचा संबंध काय? मग ग्राहक मंचालाच तुम्ही प पंचनामे करायचा, प्रयोगशाळेत पाठवायचा, औषधाचा अधिकार देऊन टाका ना. तुम्हाला खुर्च्या कुठल्या कामासाठी दिलेत? आमच्या कामासाठी दिलेत. पण पैसे कंपनीकडनं मॅनेज झाला तुम्ही की शेतकरी आयुष्यात उठला ह्याचं काही देणं घेणं नाही. त्यामुळे मला विशेष वाटतं की महाराष्ट्रात सोलापूर जिल्ह्यात आत्तापर्यंत मी कितर आता अठ्ठावीस तीस वर्ष काम करतोय शेतकऱ्यासाठी, तर मला चार ते पाच उदाहरणं असतील की ह्या कृषी अधिकाऱ्यांनी ह्या कंपनीवरती गुन्हा दाखल केलेला. नाहीतर पंच्याण्णव टक्के बऱ्याचशा कंपन्याकडनं बरेचसे कृषी अधिकारी हे पैसे घेऊन देवाणघेवाण करून अक्षरशः शेतकऱ्यांची वाट लावतात. करकंबच्या एकोणीस शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे दोन हजार बावीसला. अक्षरशः दोन वर्ष झालं मी रस्ता रोको आंदोलन केला, कंपनीवर गुन्हा दाखल आहे, पण त्या कंपनीच्या उद्योजकाला त्या बिल्डरला अजून अटक नाही. हा कुठला प्रकार आहे? पुन्हा चार चर्चासुद्धा नाही त्याची, नुसतं फारसं करायचा, पंचनामे करायचे, त्या शेतकऱ्याला कृषी अधिकाऱ्यांना म्हणायचं वाईट वाटतो, तुमचं लय नुकसान झाले, येड्यात काढायचे धंदे आहेत. मग या अशा भ्रष्ट अधिकाऱ्याला सुद्धा निलंबित करण्याच्या मागणीसाठी जनहित शेतकरी संघटनेचं चार दिवस वाट बघतोय. आणि विशेष म्हणजे परवा दिवशी फसवणुकीचा गुन्हा दाखल होत असताना मी कृषी अधिकाऱ्याला बोलल्यानंतर ते अनोलीचं दुकान उघडं असं समजलं. तातडीनं तालुका पंचायतचे कृषी अधिकारी तिथं जाऊन दुकान सील केलं आणि सील केलेलं दुकान जर दुसऱ्याच दिवशी दुपारी उघडून पुन्हा ती दुकान जर चालू होत असेल बनावट औषधाचं, तर ही धक्कादायक प्रकार आहे. मला वाईट वाटलं. मग असा कोण पुढारी आहे की त्या कृषी त्या दुकानदाराचा लाड करून त्याला अनेक शेतकऱ्याची वाट लावणाऱ्या दुकानदाराला उघडतो भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, अशा भामट्या पुढाऱ्याची मी चौकशी करतोय. अरे असले धंदे व्हाले तर हजारो दुकानाला शिस्त लागणार कशी? ह्या बनावट औषधाची तपासणीसाठी गुणनियंत्रण अधिकारी नेमलेत, ते जात नाहीत कधी. आता ह्या गौसाने जिल्हा अधीक्षकांनी चार्ज घेतल्यापासून कुठल्या जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या कुठं त्यांना तपासणी केली नाही, कृषी अधिकाऱ्यांची बैठक घेतली नाही, त्यांना सुद्धा चौकशी करून सगळं माहिती घेऊन राज्याचे कृषी मंत्री त्यांची भेट घेणार आहे, राज्याचे मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन एकनाथ शिंदेला भेटून ह्या जिल्हा कृषी अधीक्षकाकर अनेक शेतकऱ्यांची वाट लावून ह्या महिन्याचे हप्ते खाऊन ह्या दुकानदाराकडनं भ्रष्टाचार करणारे या कृषी अधिकारी असो, पंढरपूर तालुका कृषी अधिकारी असो, ह्यांच्यावर निलंबनाच्या कारवाईची मागणी करणार आहे. वेळ आली तर आता जर येत्या दोन दिवसात ते दुकान सील नाही केलं, परत सील कशामुळे केलं, सील का तोडलं, त्या दुकानदारानं तोडलेलं असेल तर त्याच्यावरती दुसरा गुन्हा दाखल झाला पाहिजे. अन्यथा जनहित शेतकरी संघटना पोलीस स्टेशनला रितसर निवेदन देऊन आम्ही कुलूप लावून कोंडून ह्या कृषी अधिकाऱ्याला जाब विचारल्याशिवाय गप्प बसणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या लोकशाहीच्या मार्गाने आम्ही आंदोलन करतोय, परंतु कृषी अधिकाऱ्यांनी असं शेतकऱ्याला बनवाबनवी करू नये. त्याच्या जीवावर आपण वांग्याची भाजी, चपाती, भाकरी खातोय, तो कष्ट करतोय म्हणून आपण जगतोय. अन्यथा खोली भरून नोटा आहेत, भूक लागली नोटा खाऊ शकत नाही आपण. ह्याचा पण अभ्यास केला पाहिजे, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. कुठल्या बाबतीत भ्रष्टाचार करावा, कुणा कुठल्या कशात पैसे घ्यावे हे कळलं पाहिजे.